श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा आजचा भाग आपण पाहणार आहोत. आजचा भाग काय कमाल झालेला आहे, खूप मजा आली आजचा भाग बघायला. सायलीने तर मनच जिंकलं. सायली काय, आज तर प्रतापरावाने देखील सगळ्यांची मनं जिंकली आहेत मंडळी. प्रतापराव आणि सायलीने मिळून षटकार मारलेले आहेत, तुम्हाला नक्कीच पाहायला आवडतील. तर चला बघूया आजच्या भागात नक्की काय घडलंय. तर कालचा भाग अर्जुनच्या रडण्यावरती शेवट केला होता त्यांनी. अर्जुन बोलतो, डॅड मला असं वाटलं नव्हतं की आजचं भांडण हे प्रॉपर्टीपर्यंत जाऊन पोचेल, पण तुम्ही हात नका ना जोडू डॅड, खरंच नका जोडू. असं बोलून आता अर्जुन रडायला लागतो. अर्जुनच्या डोळ्यातले अश्रू कोणालाही बघवत नाही, कोणालाही सहन होत नसतात. पण कोण बोलणार, कोणाची हिंमतच होत नाही. पण आता सायली समोर येते, कारण आता प्रियाने तिची मर्यादा क्रॉस केलेली असते. ती अश्विनला धरते आणि बोलते, अश्विन हे मगरीचे अश्रू मला बघायचे नाही आहेत, तू चल इथून. आता प्रियाचं सायलीला खूप राग आलेला असतो, प्रतापरावांना देखील राग आलेला असतो. ते तिच्याकडे रागाने बघत असतात आणि इथे हा मंदबुद्धीचा अश्विन एकही शब्द न बोलता तिथेच उभा राहिलेला असतो. सायली हे सर्व ऐकून घेत असते. आता सायलीने तर दुर्गेचा रूप मित्रांनो धारण केलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती समोर येते आणि प्रियाच्या सण करून कानाखाली वाजवते. जबरदस्त चपराक मित्रांनो आज सायली प्रियाच्या कानाखाली मारताना दिसेल. असं वाटतंय की हाताची मस्त पाच बोटं आता प्रियाच्या गालावरती सायलीची उमटलेली असणार. सगळे सुभेदार थप्प होऊन उभे राहतात. अश्विनच्या तर चेहऱ्याचा रंगच उडवून गेलेला असतो. सायलीने प्रियाला मारल्यावरती प्रिया तिच्याकडे डोळे वटारून बघते, जणू की ती आता सायलीचा जीवच घेणार आहे. पूर्णा आजी तर जागेवरतीच उभ्या राहतात. कमाल सीन झालाय मित्रांनो आज. आजचा भाग खरंच चुकवू नका, कमाल सीन झालेला आहे आणि हे शूट देखील खूप भारी झालेलं आहे, तुम्हालाही देखील नक्कीच आवडेल. प्रियाच्या कानाखाली बसताच जसा आवाज घुमतो तसाच कॅमेराही सगळ्यांच्या भोवती फिरताना दिसणार आहे. पूर्णा आजी उठून उभ्या राहतात आणि बोलतात, अगं सायली. आता सायली पूर्णाजीकडे बघते. सायली प्रियाला बोलते, अर्थाचा अनर्थ करून तू हवे तितके तमाशे कर, मला काहीच फरक पडत नाही, पण दगड मारून फोडायला माझं घर काचेचा बनलेला नाही प्रिया. मित्रांनो खरंच आज कमाल डायलॉग सायलीला मिळालेले आहेत. सायलीला स्क्रिप्ट जी आलेली आहे ती खरंच कमाल असं वाटलं. लेखिकेने काय डायलॉग लिहिलेले आहेत, तिच्या तोंडी जे डायलॉग दिलेत ते खरंच फायर आहेत. तिच्यासाठी एकतर लाईक आज बनलंच पाहिजे मित्रांनो. पुढे सायली बोलते, प्रिया आज तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाच्या, माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय, पण आता हे शेवटचं, तुला खूप समजून घेतलंय, यापुढे आता मी माझ्या कुटुंबासमोर मी ढाल बनून उभी राहणार आहे, जो चुकला तोच रडणार. आता सायलीचं असं बोलणं ऐकून अर्जुनसुद्धा शांत होतो, तो रडायचा थांबतो. प्रतापराव पूर्णाजी यांच्याकडे आता शब्दच उरलेले नसतात. सायलीने आज दुर्गेचा अवतारच धारण केलाय असंच मानलं पाहिजे. आज सायली फुल फायर होती असंच मित्रांनो दिसत आहे. थोडी शांतता झाल्यावरती पूर्णाजी बोलतात, तू तन्वीवरती हात उचललास, आता इथे सायली पूर्णाजीकडे वळते आणि त्यांना सनसनीत उत्तर देते. हो पूर्णाजी, मी खरं तर प्रियाच्या या आधीच सगळ्यांसमोर थोबाडीत मारायला हवी होती, पण मी माझा संयम धरला होता. आता मात्र माझ्या नवऱ्याच्या डोळ्यातले अश्रू मला शांत बसू देणार नाही आहेत. आता मला फक्त आणि फक्त माझा नवराच महत्त्वाचा आहे. त्याच्या डोळ्यात मी पाणी बघू शकत नाही. सायली आता खूप तापलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. हे आता अर्जुनच्या लक्षात येतं. हे प्रकरण आता जास्त चिघळायला नको, जास्त वाढायला नको, हे वाद नको वाढायला, म्हणून आता अर्जुन सायलीला बोलतो की सायली चल आपण आता वर जाऊया. सायली बोलते, कशाला वरती? सायली त्याला थांबवते, का आपण वर का जायचं? आता मला हा वाद इथेच थांबवायचा नाही आहे, आज याचा मी सोक्षमोक्ष लावणारच. मित्रांनो, सायलीने प्रियाला जे प्रॉपर्टीवरून उत्तर दिलेलं आहे ते ऐकून खरंच सगळे पत्ते पलटलेले पाहायला मिळणार आहेत. सायली बोलते, काय बोललीस प्रिया तू मगाशी? हे पैशाचे लोभी आहेत, यांना अश्विन भाऊजी वाटेकरी नको आहेत का? असले गलिच्छ आरोप त्यांच्यावरती कधीच झाले नाही. तू जरा तरी विचार करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी बोलताना. यांना गुन्हेगारांनी धमक्या दिल्या, अनेक हल्ले केले, तरी माझा नवरा खचला नाही. पण आज माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात अश्रू आलेत, कारण त्यांना त्यांच्या सख्ख्या लहान भावाचं हे रूप आज सहन झालेलं नाही आहे. तेव्हा अश्विनला वाटतं की आता सायली हे प्रकरण आपल्यावरती उलटवणार. तेव्हा अश्विन बोलतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, सगळ्या गोष्टींमध्ये माझाच दोष आहे का? त्यावरती सायली बोलते, नाही हो नाही अश्विन भाऊजी, यात तुमचा काहीच दोष नाही आहे हो. दोष त्या व्यक्तीचा आहे ज्या व्यक्तीने तुम्हाला हे वागायला लावलं आहे. आजच्या या सगळ्या प्रकरणात करता करविता तुमची बायको ही प्रिया आहे. त्या प्रिया तिच्याकडे रागाने बघते. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी जरा जागे व्हा, विचार करा ना, ही प्रिया आपल्या घरी यायच्या आधी कधी आपल्यात वाद झाले होते का? आणि प्रॉपर्टीचा विषयसुद्धा निघाला होता का? आता सायली पुढे बोलणार तेव्हा प्रिया बोलते, कारण अश्विनच्या भोलेपणाचा फायदा सगळ्यांनी घेतला आहे. आता अश्विन त्याच्या मनातला बोलून दाखवतोय ना, म्हणून त्रास होतोय तुला सायली. तेव्हा सायली बोलते, अगं अश्विन भाऊजी त्यांच्या मनातलं नाही तर तुझ्या मनातलं बोलतेत, हे फक्त तूच विचार करू शकतेस आणि तुझ्यासोबत राहून आता त्यांची बोलीसुद्धा तुझ्यासारखीच झालेली आहे. त्यांच्या कधी मनात येणार नव्हतं हे तुलाच सुचू शकतंय, त्यांच्या कधी मनात येणार नव्हतं हे तुलाच सुचू शकतंय. आणि पूर्णाजी आणि आई ही प्रतिमा आत्याची मुलगी आहे म्हणून ही कधी चुकू शकत नाही असं तुम्हाला वाटतंय का? पण हे जे काही घडतंय ना त्याला सर्वस्वी जबाबदार ही प्रियाच आहे. ती आल्यापासून या घरामध्ये कलह सुरू झालेला आहे. इतक्यातच नाही म्हटलं मित्रांनो, आता प्रतापराव देखील बॅटिंग करायला उतरलेले आहेत असंच दिसून येते. प्रियाच्या लक्षात येतं की आता आपला काय डाव आता इथे फसलेला आहे, आपला डाव आपल्यावरतीच उलटलेला आहे. आता सायली पूर्णाजी आणि आईंजवळ येऊन बोलते की पूर्णाजी आणि आई, माझा आवाज जरा आज वाढलेलाच आहे तर मला माफ करा, पण आज माझ्या नवऱ्याची अवस्था बघून माझा आवाज वाढलेला आहे, मला खरंच माफ करा. पण मला सांगा ना, जो मुलगा केसच्या हिअरिंगसाठी जाताना तुमच्या पाया पडून जातो तो मुलगा खरंच तुमचा अनादर करू शकेल का? आता या दोघींकडे काहीच उत्तर नसतं. पूर्णाजी, तुमचा लाडका नातू तुमच्या तब्येतीसाठी नको असलेल्या मुलीसोबत लग्नाला तयार झालेला.
फक्त तुमच्यासाठी. मित्रांनो, इथे आता मागचे दिवस फ्लॅशबॅकमध्ये दाखवलेले आहे. पूर्णाजी हॉस्पिटलमध्ये असताना पूर्णाजी जेव्हा वचन घेतात अर्जुनकडून की तुझं लग्न तू तन्वीबरोबरच करायचं आहे, हे सगळे आता प्रसंग आता या लोकांनी फ्लॅशबॅकमध्ये दाखवलेले आहे आणि तेच आता आपल्याला डिस्प्लेला दिसणार आहेत. हे सर्व आता त्यांना आठवत असतं. सायली बोलते, जो नातू सतत या घरासाठी धडपड करत असतो तो लोभी कसा असेल? सगळे शांत होतात आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. पूर्णाजी आणि आईंच्या डोळ्यात अश्रू असतात. आता सायली प्रतापरावांकडे येते आणि बोलते, बाबा आता जे प्रिया बोलली ते तुम्हाला खरं वाटतंय का बाबा? सांगा ना बाबा, हे प्रॉपर्टीसाठी असं करतील का? सांगा ना बाबा. त्यावरती प्रतापराव सायलीला बोलतात, नाही सायली, अजिबात नाही. अर्जुन आणि अश्विन कितीही भांडले तरी माझी मुलं इतक्या खालच्या पथराला जाऊ शकणार नाही. तेव्हा सायली बोलते, बघा बघा बघा, ऐकलत ना अश्विन भाऊजी? अहो माझ्यावरती विश्वास नाही आहे तुमचा, तर निदान तुमच्या वडिलांवरती तरी तुमचा विश्वास असेल. अश्विन आता गप्प झालेला असतो. सायली परत बोलते, अहो अश्विन भाऊजी, तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी तुमच्यापेक्षा जास्त उत्साही तुमचा भाऊ होता. मित्रांनो, पुन्हा इथे आता फ्लॅशबॅक दाखवलेले आहे. अश्विनच्या वाढदिवसाचे सगळे सीन ब्लॅक अँड व्हाईटमध्ये इथे दाखवण्यात आलेलं आहे. सायली बोलते, आठवतंय ना तुम्हाला की आता विसरलात आता? त्याला आता सर्व आठवतं आणि त्याचे डोळे भरून येतात. तुमचा नेहमी कौतुक करत असतात. अख्खा जग जरी तुमच्या विरोधात असेल तरी तुमचा भाऊ हे तुमची साथ कधीच सोडणार नाही आहेत. आता सायलीचं हे बोलणं ऐकून आता प्रतापरावांना देखील जोश येतो. पूर्णाजी सायलीकडे बघत असतात. सायली पुन्हा प्रियासमोर येते आणि आता सायलीच्या डोळे पाणावलेले असतात. मी एकत्र कुटुंबात मोठी झालेली नाही, पण मला हे कुटुंब एकत्र राहावं असं वाटतंय. कोणीही उठून यावं आणि दोघा भावांमध्ये भांडणं लावून कुटुंब तोडून निघावं असं मी कधीच हे सहन करणार नाही. तरीसुद्धा कोणाला वाटत असेल की आमचं प्रेम सुभेदारांच्या प्रॉपर्टीवर आहे, तर आत्ता मित्रांनो सायलीने मास्टर स्ट्रोक टाकलेला इथे आता पाहायला मिळणार आहे. ती बोलते की जर कोणाला वाटत असेल की आमचा डोळा, आमचं प्रेम प्रॉपर्टीवरती आहे, तर इथे आत्ता क्षणी आत्ताच आम्ही या प्रॉपर्टीचा अधिकार सोडून द्यायला तयार आहोत. आता सायलीचं हे वाक्य ऐकता सगळ्यांनाच शॉक बसतो आणि अश्विनला तर मोठा शॉक बसतो. पूर्णाजीच्या पायाखालची तर जमीनच सरकते. प्रतापराव मात्र आता पुढे येतात. त्यांना आता हे सहन होत नाही. आपल्या मोठ्या मुलाला प्रॉपर्टीमधून बेदखल कसं करायचं? नाही नाही नाही, हे त्यांना आता सहन होत नाही. सायली बोलते, कोणत्या पेपरवरती सही करायची सांगा तुम्ही, आम्ही तयार आहोत. मला प्रॉपर्टीमधला एकही पैसा नकोय. त्यांना हे आता सहन होत नाही. आपल्या मोठ्या मुलाला प्रॉपर्टीमधून बेदखल कसं करायचं? नाही नाही नाही, हे आता सहन होणार नाही. कल्पना ताईला सुद्धा हे देखील सहन होत नाही. प्रिया गालातल्या गालात हसते आणि बोलते, चला तर आता प्रॉपर्टीमधला हा हिस्सेदार आता कमी होणार आहे. अगदी आता माझ्या मनासारखं व्हायला लागलं आहे. तेव्हा प्रतापराव बोलतात, नाही नाही, याची काहीच गरज नाही आहे. मुळात हे घर आणि या घरातलं जे काही आहे ते सगळ्यांसाठी आहे आणि सगळ्यांचं आहे. प्रिया आता प्रतापरावांकडे बघतच राहते. प्रतापराव तन्वीसमोर येतात आणि बोलतात, काय गं तन्वी, हा प्रॉपर्टीचा विषय निघालाच कुठून? जो विषय या दोघांच्या मनातही नाही तो आज कसा बाहेर आला? कसा काय आला सांग ना.
प्रिया घाबरते आणि बोलते, नाही नाही बाबा, तो विषय मी नाही काढला, सायलीने काढला होता. प्रतापराव तिच्यावरती जोरात ओरडतात आणि बोलतात, खोटं बोलू नकोस, माझे केस उन्हात पांढरे झालेले नाही आहेत. या घरात नेगेटिव्हिटी नव्हती. तुझा आणि अश्विनचा लग्न झाला तेव्हापासून घरामध्ये नेगेटिव्हिटी आलेली आहे. आता प्रतापराव देखील चांगलेच पेटलेले असतात. प्रतापराव बोलतात, अगं परवा आम्ही आईस्क्रीम खात होतो तेव्हा तू इथे नव्हतीस. आम्ही मस्त आनंदात एकत्र होतो, एकत्र आईस्क्रीम खात होतो. आता मित्रांनो हे देखील फ्लॅशबॅकमध्ये दाखवायला लागलेत. अश्विन अश्विनने सुद्धा सायलीच्या आईस्क्रीमची तारीफ केली होती. बिना साखरेची कुल्फी सायलीने खरंच खूप आनंदाने बनवली होती आणि सगळे एकत्र मिळून आनंदाने खात होते. हे सगळे आता दृश्य फ्लॅशबॅकमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. आता हे पूर्णा आजीला सुद्धा रिअलाईज झालंय. खरंच सायलीने कुल्फी केलेली असते तेव्हा सगळे आनंदात बसून खात असतात. सगळ्यांना आता आठवायला लागतं. हो, आता पूर्णा आजीला सुद्धा हे रिअलाईज होतं. प्रतापराव बोलतात, हे जे काही शब्द आहेत ते सायलीच्या तोंडून नाही येणार, कधीच नाही येणार. हे सगळे शब्द तुझ्या तोंडून येणार याची मला खात्री आहे. आता आता प्रतापराव पूर्णा आजी आणि कल्पनाकडे येतात आणि बोलतात, तुम्हाला माणसं ओळखता येतात ना? प्रतिमाची मुलगी आपली धाकटी सून. आता प्रतापराव पूर्णाई आणि कल्पनाकडे येतात आणि बोलतात, पूर्णाई आणि कल्पना, तुम्हाला माणसं ओळखता येतात ना? पण प्रतिमाची मुलगी आपली धाकटी सून स्वच्छ मनाची नाही आहे हे तुम्हाला कळतंय ना? काय बोलतोय मी तुम्हाला हे पटतंय ना तुम्हाला? तुम्हाला पटतंय तरी हे तुम्हाला पटवून घ्यायचं नाहीये. आता मात्र पूर्णा आजी आणि कल्पनाची बोलतीच बंद झालेली असते. अर्जुन बोलतो, जाऊ द्या ना डॅड, उगाच वाद नका वाढवू, नका जाऊ द्या, उगाच माझ्यामुळे वाद नको वाढायला. मित्रांनो आता अर्जुनने सायलीचे वाक्य घेतलेले दिसतेत, कारण प्रत्येक वेळी सायली हे वाद थांबवत असते. आता अर्जुन हे वाद थांबवताना दिसतंय. प्रतापराव अर्जुनकडे जातात आणि बोलतात, अरे बेटा अर्जुन, हा प्रश्न तुझा नाही आहे, या घराच्या न्यायाचा आहे. आई आणि कल्पनाला बोलतात, तन्वी चुकली आहे हे तुम्हाला कळतंय, पण तुम्हाला हे मान्य करायचं नाही आहे. सायली तुमची नावडती सून आहे, तिने कितीही आदर केला तरी तुम्हाला तिच्यातले दोषच दिसतात. काय गं पूर्णाई, हा कुठला न्याय तुझा? आज सायली अर्जुनच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे. प्रतापरावांच्या तोंडून हे वाक्य ऐकून सायली आणि अर्जुन खूप सुखावलेले असतात. आज सायली अर्जुनच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि मी पण तेच करणार आहे. आता माझं सायली आणि अर्जुनवरती पूर्ण विश्वास आहे. मी त्यांच्या बाजूने नेहमीच उभा राहणार आहे. हे ऐकताच अर्जुन आणि सायली खुश होतात. प्रियाच्या तोंडचं तर पाणीच पळालेलं असतं. ती बोलते, अहो बाबा बाबा अहो ती सा जेव्हा सायली हे सगळं बोलत होती ना तेव्हा तुम्ही इथे नव्हतात. आता पूर्णाजी तन्वीला बोलू देत नाही आणि बोलते, पूर्णाजी तन्वीला बोलू देत नाही पुढे आणि बोलते, तन्वी बंद कर हे तुझे नाटक. तेवढ्यात पूर्णाजी बोलतात, तन्वी बंद कर हे तुझं नाटक, हे आत्ताच्या आत्ता बंद कर. प्रिया आता शॉक होते. पूर्णाजी समोर येतात आणि बोलतात, तुझ्यात आणि तिच्यात जे काही वाद झालेले आहेत त्यावरून तू काही जे गैरसमज बांधून घेतले आहेत ते आत्ताच इथे थांबव. त्यात विमल हिंमत करून बोलते, हो हो पूर्णाई, मी इथेच होते, सायलीताई असं काहीच बोलल्या नाही आहेत. सायलीताई तर तन्वीताईंना प्रॉपर्टीबद्दल काहीच बोलल्या नाही आहेत. प्रिया आता विमलवरती धावून जाणार तेवढ्यात पूर्णा आजी तिला थांबवते आणि बोलते, शांत राहा तन्वी, तुला जे हवंय ते फक्त बघायला शिकू नकोस, असले फालतू वाद उकरून काढायचे बंद कर. अगं पूर्णाजी, मी असं कधी करेल का गं पूर्णाजी? अगं मी तुझी तन्वी आहे ना. आता तन्वी पुढे येते आणि आता ती पूर्णाजीला बाटलीत उतरवायला बघत असते मित्रांनो. तर पूर्णाजीसुद्धा शातीर असतात. पूर्णाजी डायरेक्ट बोलते, हो हो तू हे अशी वागू शकतेस, तू जे वाद घालतेस तुझ्या स्वभावात आता बदल कर, तुझे हे दोष आता आम्ही झाकणार नाही आहोत. मित्रांनो बघा आता पूर्णाजीला सुद्धा प्रियामधले दोष दिसायला लागले आहेत. तन्वी किती म्हणजे खोटी तन्वी म्हणजेच प्रिया किती खोटेपणाने वागते हे आता पूर्णाजीला सुद्धा कळायला लागलेलं आहे. तिच्यामुळे घरात वाद होत आहेत. आता सगळ्यांनी एकत्र येऊन तन्वीला चांगलंच उत्तर दिलेलं आहे. आता इतका पाण उतारा झाल्यानंतर तिथे प्रिया कशाला थांबते, मग प्रिया तिकडून निघून जाते आणि तिच्या मागोमाग तिचा बैल म्हणजेच अश्विनसुद्धा तिच्या मागोमाग रूममध्ये निघून जातात आणि इथे आजचा भाग संपतो. पण मित्रांनो आजच्या भागात जे काही घडलंय ते खरंच खूप पाहण्यासारखं आहे, कारण आज जे सायलीने स्टँड घेतलंय ते खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही मित्रांनो टी व्हीवरती नक्कीच बघा. आता उद्याच्या भागात मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळणार आहे. उद्या सुभेदारांच्या घरी पोलीस आलेले पाहायला मिळणार आहेत. आश्रमात एक डेड बॉडी सापडलेली असते आणि त्या बदल्यातच आता मधुभाऊंना अटक करण्यासाठी पोलीस सुभेदारांच्या घरी आलेले असतात. खरं तर मित्रांनो हा प्लॅन दामिनी आणि महिपतचा असतो. त्यांनी मिळूनच हा प्लॅन केलेला असतो की काहीतरी करून आता आपण मधुभाऊंना याच्यामध्ये अडकवायचं, जेणेकरून ही केस जरा दुसरीकडे भरकटली जाईल आणि आपल्याला पुरावे मिटवण्यासाठी अजून काहीसा वेळ मिळेल. तर मित्रांनो दामिनी आणि महिपतने मिळून शातीरदारीने हे आता प्रकरण चालू केलेलं असतो. तर या प्रकरणात मधुभाऊ किती अडकणार, आश्रमात जी डेड बॉडी सापडली ती नक्की कोणाची असणार आहे आणि त्याचं मधुभाऊंसोबत काही संबंध असणार आहे का, किंवा महिपतला सापडलेली चिठ्ठी आश्रमात त्या डेड बॉडीसमोर सापडणार आहे का, हे बघणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. तर पुढचे अपडेट मित्रांनो आम्ही तुम्हाला देतच राहू, पण त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.